आज नांदेड शहरामध्ये श्रीराम नवमीनिमित्त नांदेडमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. बाराशे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यासह अकराशे होमगार्ड असणार बंदोबस्तात. रामनवमीनिमित्त नांदेड शहरात भव्य मिरवणूक निघणार आहे. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीच्या दरम्यान शहरामध्ये या मार्गावर कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी नांदेड पोलीस दलाने घेतली आहे. शहरात पोलिसांचा मो मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकासह अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, एकतीस पोलीस निरीक्षकासह बाराशे पोलीस कर्मचारी तसेच अकराशे होमगार्ड आणि राज्य राखीव दलाच्या दोन तुकड्यासह मोठा पोलीस बंदोबस्त नांदेड शहरात लावण्यात आला आहे. सकाळपासूनच शहरामध्ये मुली पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस बंदोबस्तासोबतच इतरही उपाययोजना करण्यात आल्या आहेत.